लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 2 जूनच्या जबरदस्त भागामध्ये कला अद्वैतला डेटवरती घेऊन जाणार आहे आणि या सगळ्यामध्ये अद्वैतला कला न्याय मिळवून देणार आहे खूप मोठ्या प्रकरणामध्ये राहुलला पर्दाफाश करून. इकडे आता अद्वैत छानपैकी बदामाचा शिरा खात असतो आणि आजचा दिवस खूप छान जाणार, कारण दिवसाची सुरुवात खूपच सुंदर झालेली आहे असं म्हणत तो आता आवडीने आणि चवीचवीने शिरा खात असतो आणि सगळ्यांनाच आता इकडे रजनी शिरा येत असते. तितक्यात तिथे अनामिका येते. अनामिका आल्यावरती मग आता रजनी सोहमला खूण करते आणि तुमच्यामधलं नातं सुधारायची हीच वेळ आहे असं सांग आणि त्यानंतर ती सोहमला खूण करते. ज्या वेळेला सोहमला खूण करते तेव्हा सोहम लगेचच उठतो आणि अनामिका, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तू बरोबर बोलत होतीस, आपलं लग्न झाल्यापासून आपण कुठे बाहेर वगैरे काहीच पडलेलो नाही आहेत आणि या सगळ्यामध्ये आता आपण एक कॉफी डेटवरती जाऊया का असं म्हटल्यावरती सगळ्यांनाच खूप आनंद होतो आणि तुम्ही दोघंजणं कॉफी डेटवरती नक्कीच जा असं आता म्हणायला लागतात. इकडे आता रजनीचं सुद्धा थोडंसं दुःख कमी होतं. आपल्या मुलाचा संसार कसा होणार, आपला मुलगा या सगळ्यामध्ये आता खरंच हिला न्याय मिळवून देऊ शकेल का, हा जो तिच्या मनामध्ये शंका कुशंकांचा सगळा खेळ चाललेला असतो तो थोड्या काळासाठी का होईना पण सगळं सगळं थांबतं आणि ती विचार करते की आपला मुलगा नक्कीच तिला सुखी ठेवू शकेल आणि ती खूप खुश होते. तोपर्यंत दोघंजणं कॉफी डेटवरती जायचं ठरतं आणि त्याच वेळेला आता इकडे दोघंजणं ब्रेकफास्ट करायला लागतात. अद्वैत घाईघाईत ब्रेकफास्ट करत असतो आणि इकडे कलासुद्धा. कलाच्या डोक्यामध्ये अद्वैतच्या बद्दल पॉझिटिव्ह विचार येत असतात, पण त्याच वेळेला ती आता विचार करते नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये हे विचार माझ्या मनात अजिबात येऊ द्यायचे नाही आहेत. मला ना या सगळ्यामधून अलिप्त राहायचं आहे, अजिबात या सगळ्यात अडकायचं नाही आहे, अजिबात नाही म्हणजे नाही असं म्हणत ती स्वतःला समजवत असते आणि डोक्यामधून ते सगळे विचार काढून टाकण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे आता राहुल रूममध्ये येतो. राहुल रूममध्ये आल्यावरती त्याच्या मागे मागे लागत आता इकडे अनामिका इकडे आता नैना सांगायला लागते, राहुल काय तुझं चाललंय, तुझं ऑफिसमध्ये काय चाललंय, तू मला काहीही सांगत नाहीयेस असं म्हटल्यावरती मग आता राहुल म्हणतो, हे बघ ऑफिसमधल्या काही गोष्टी असतात ज्या गोष्टी या सगळ्यामध्ये आता इकडे मी नाही तुला सांगू शकत, कळतंय का तुला? यावरती ती सांगते, हे बघ मला ते काही माहीत नाहीये, मला या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी कळल्याच पाहिजेत असं ती म्हणायला लागते. ज्या वेळेला हे सगळं ती आता बोलत असते आणि त्याच वेळेला मात्र आता राहुल निघून जातो. राहुल तिला अजिबात कोणत्याही प्रकारचा भाव देत नाही आणि तिला तिकडून निघून जायला भाग पडतो. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत इकडे आता राहुलला फोन येत असतो सारखा सारखा श्रीनाथ ज्वेलरचा.
श्रीनाथ ज्वेलर म्हणतो, काय आपलं काम सुखरूप झालंय ना, आपलं काम बरोबररित्या झालेलं आहे ना? यावरती राहुल म्हणतो, तू काही काळजी करू नकोस, सगळं सगळं ठीक होणार आहे. इकडे तोपर्यंत कला आणि अद्वैत डिझाईन काढतात. ते डिझाईन आता इकडे म्हणजे सगळ्यांना पाठवतात, ज्यांची ज्यांची ऑर्डर आहे त्यांना सगळ्यांना डिझाईन आवडतात. आणि मग आता या सगळ्यामध्ये अद्वैत सांगत असतो की आपल्याला स्वामीनाथनचं डिझाईन कंप्लीट झालेलं आहे. स्वामीनाथन यांचं डिझाईन कंप्लीट झाल्यानंतर मग आता आपलं डिझाईन करायचं आहे ते म्हणजे इकडे आता जे आपण नवीन घेतलं आहे ना हिऱ्याचं कॉन्ट्रॅक्ट त्यांचं, त्यावरती ते पण डिझाईन कंप्लीट आहे असं कला सांगते. ते डिझाईन पाहिलं जातं, ते डिझाईन आवडतं आणि ते डिझाईन आवडल्यावरती अद्वैत म्हणतो, तुझं काम अगदी परफेक्ट आहे. हा जरा वेंधळेपणा जो करतेस ना तो वेंधळेपणा जर का कमी केलास तर मात्र या सगळ्यामध्ये आता आपलं काम नीट होईल असं तो म्हणायला लागतो. पर हे सगळं म्हणत असताना मग मात्र आता त्याच्या शर्टाचं बटन तुटतं. त्यावेळी ती कला म्हणते, वेंधळं कोण आहे हे ह्याच्यावरून कळतंय ना. अद्वैत म्हणतो, काय वेंधळेपणा केला मी? यावरती कला म्हणते, काही नाही, तू काही वेंधळेपणा केलेला नाही आहेस, मी जे सांगते ते ऐक तुला या सगळ्यामध्ये. यावरती तो म्हणतो, एक काम कर, तू मला हे शर्टाचं बटन लावून दे बरं. असं म्हटल्यावरती कला आता या सगळ्यामध्ये शर्टाचं बटन लावण्यासाठी त्याला येते आणि हे सगळं करत असताना कलाला तिच्या आता त्याच्या परफ्यूमचा सुगंध येतो जो तिला खूप आवडत असतो आणि तो परफ्यूमचा सुगंध ती नाकामध्ये साठवून घेत असते. आणि या सगळ्यामध्ये अद्वैतच्या जवळ असल्यावरती अद्वैतला पण काहीतरी वेगळं फील होत असतं, कलाला पण काहीतरी वेगळं फील होत असतं. आणि त्यानंतर आपल्या हाताचा अद्वैतच्या परफ्यूमचा वास ती घेते आणि नाही नाही आपल्याला डिस्ट्रॅक्ट व्हायचं नाही आहे, आपल्याला या सगळ्यापासून लांब राहायचं आहे असं ती स्वतःला समजवत असते. बरं, हे सगळं चालू असताना आता इकडे अद्वैत त्याच्या डिझाईन कंप्लीट करत असतो. ज्या वेळेला अद्वैत डिझाईन हे करत असतो आणि त्यावेळेला तो म्हणतो, हे बघ डिझाईन तर आपल्या झालेल्या आहेत, म्हणजे या डिझाईन जरी कंप्लीट झाल्या असल्या तरीसुद्धा एक गोष्ट राहिलेली आहे आणि ती म्हणजे आता आपल्याला किती कॅरेटचे कसे हिरे लागतील ते बघणं. किती कॅरेटचे कुठे कसे हे हिरे आपण जोपर्यंत बघत नाही आहे ना तोपर्यंत आपल्याला कळणार नाही आहे की या सगळ्यामध्ये आता काय कमी काय जास्त आहे ते. असं म्हटल्यावरती मग आता ते दोघंजणं किती कॅरेटचे हिरे काय हिरे आता हे करायला तो हिऱ्यांचा सेट आता किंवा हिरे किती कसे आहेत हे पाहण्यासाठी चाललेले असतात. पण त्याच वेळेला इकडे आता राहुल हे ऐकतो आणि अरे देवा, हे जर का असं घडलं तर माझं भिंग फुटेल. आणि त्याच वेळेला ज्योती नावाच्या एका बाईला हिरे आणायला सांगितले जातात. त्यावर तो विचार करतो, आता मी काय करू, मी हे हिरे कसे आणू, ती ज्योती तर तिकडे येऊन बसलेली आहे, ही जर का ज्योती तिकडून हलली नाही तर मी काय करू, मी या सगळ्यामध्ये आता ते हिरे कसे काढू कसे काढू, त्याला काही कळत नसतं आणि तो विचार करतच बसतो. आणि त्याच वेळेला तो आता इकडे विचार करायला लागतो की नाही नाही, काहीही करून जर का मी हे हिरे आणले नाही तर मात्र मला या सगळ्यामध्ये गडबड होईल. आणि त्याच वेळेला श्रीनाथ ज्वेलर्सचा इकडे आता हे काम करत असतो. श्रीनाथ ज्वेलर्सचा माणूस आता इकडे सारखा फोन करत असतो. श्रीनाथ ज्वेलर्सचा माणूस इकडे फोन करत असताना मग मात्र आता इकडे हा काही राहुल फोन उचलत नाही आणि त्यामुळे तो विचार करतो काहीतरी प्रॉब्लेम झालाय का, हा राहुल फोन का नाही उचलत, हा मला दगा देणार आहे का? तोपर्यंत हे दोघंजणं आता हिऱ्यांची वाट पाहत असताना ज्योती हिरे घेऊन येते. हिरे घेऊन आल्यावरती ज्योती आता ते हिरे पाहते आणि हिरे पाहिल्यावरती मग ताबडतोब आता इकडे ते हिरे किती कॅरेटचे आहेत, काय कॅरेटचे आहेत हे सगळं सगळं आता दाखवलं जातं. त्यानंतर अद्वैत म्हणतो ओके, आपल्याकडे जितके की हिरे हवेत तितके आहेत. कला सांगते 1 कॅरेटचे हिरे किती, आपल्याला 0.75 कॅरेटचे हिरे किती, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता बरोबर सगळ्या नोंदी करते आणि सगळ्या नोंदी योग्य पद्धतीने झालेल्या असतात. फायनली या सगळ्यामध्ये हिरे मॅच होत असतात आणि राहुल खुश होतो, काहीही न करता सगळं काम झालंय. आता तो फ्लॅशबॅकमध्ये जातो आणि त्याने हे सगळं कसं मॅनेज केलं हे आपल्याला दाखवलं जातं. ज्या वेळेला आता इकडे ज्योती हिरे घेण्यासाठी आलेली असते त्याच वेळेला इकडे राहुलने तिला बरोबर मॅन्युपुलेट केलेलं असतं. ज्योती हिरे आणण्यासाठी ज्या वेळेला त्या हिऱ्यांच्या रूममध्ये येते आणि ती लॉकवरून ज्या वेळेला हिरे उघडणार, ज्या वेळेला ती हिरे उघडणार त्याच वेळेला घडलेली घटना आता जबरदस्त असते. राहुल तिकडे येतो आणि ज्योती तुझा फोन बाहेर चार्जिंगला ठेवलेला आहेस का? तू फोन बाहेर चार्जिंगला ठेवला असशील तर या सगळ्यामध्ये आता तो बाहेर फोन तुझा तसाच आहे. तू एक काम कर ना, तुझा फोन रिंगिंग होतोय तर तू बाहेर जाऊन तो फोन आता इकडे बघून ये बरं, असं म्हणत मग मात्र ज्योती बाहेर गेल्यावरती राहुल ताबडतोब पुढचं प्लॅन करतो आणि पुढचं प्लॅन करून तो आता ते हिरे बदलतो आणि आता ओरिजिनल हिरे पुन्हा त्याच्यात ठेवतो. आधी राहुल ज्या वेळेला हिरे काढलेले असतात किंवा आधी राहुलने हे सगळं केलेलं असतं तेव्हा त्यांनी जाणीवपूर्वक CCTV footage बंद केलेलं असतं. पण या वेळेला अनावधानाने का होईना पण या सगळ्यामध्ये राहुल चुकलेला असतो आणि CCTV footage नेमकं चालू राहिलेलं असतं आणि ही गोष्ट राहुलच्या विरोधात जाणार असते. राहुल या सगळ्यामध्ये आत्ता इतका अलर्ट नसतो, त्यावेळेला अलर्टपणे CCTV footage बंद करून सगळं केलेलं असतं, पण या वेळेला राहुल पुरता अडकलेला असतो. राहुल अडकलेला असतो आणि त्यामुळे तो हिरे बदलतो, ते हिरे ठेवतो, मग ते हिरे ज्योती घेऊन जाते आणि ज्योती घेऊन गेल्यावरती ते देते. ते देऊन झाल्यावरती अद्वैत कला ते हिऱ्यांचं पुन्हा तिच्याकडे परत देतात आणि हिरे परत दिल्यावरती पुन्हा एकदा मग आता राहुल ते हिरे बदलतो. त्यानंतर मग तो श्रीनाथ ज्वेलर्सला फोन करतो, हॅलो, तुम्ही मगाशी कॉल करत होतात पण त्यावेळेला थोडासा प्रॉब्लेम झाला होता, आपले हिरे धोक्यामध्ये होते म्हणून मी तुमचा कॉल नाही उचलू शकलो. यावरती श्रीनाथ ज्वेलर्सला म्हणतो मग आत्ता काय प्रॉब्लेम आहे, आता सगळं ठीक आहे ना? यावरती राहुल म्हणतो काहीच काळजी करू नका, आत्ता सगळं सगळं काही ठीक आहे. या सगळ्यामध्ये मी ते हिरे बरोबर ट्रान्सफर केलेले आहेत, तुम्ही त्याची काही काळजी करू नका. आत्ता ओरिजिनल हिरे परत आपल्या ताब्यात आलेले आहेत असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो श्रीनाथ ज्वेलर्सवाला खुश होतो, पण तो एक वाक्य बोलतो की तुम्ही हे जे काही करताय ना त्याच्यामध्ये मला जर का फसवणुकीचा काहीही हे आला ना तर मात्र बघा. इकडे तोपर्यंत आबा रजनीला म्हणत असतात, रजनी काय गं, काय झालं, आज तुझा मूड चांगला दिसतोय. रजनी म्हणते, आबा खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मला राहुल सोहमची खूपच काळजी वाटत होती. आपला सोहम कसा संसार करेल, काय संसार करेल, त्याला हे सगळं झेपेल ना, त्याला हे सगळे जमेल ना, असं माझ्या डोक्यामध्ये सतत विचार चालू होता. पण आज ज्या वेळेला त्याने अनामिकाला विचारलं ना की तू माझ्यासोबत बाहेर कॉफीसाठी येशील, त्यावेळेला मला खरंच खूप छान वाटलं. ते दोघंजणं कॉफीला चाललेले आहेत आणि तो त्याच्या संसाराला किंवा तो त्याच्या आता लग्नाला एक चांगला चान्स देतोय आणि दोघंजणं या सगळ्यामध्ये आता नवीन पद्धतीने संसार सुरू करतायत, याचा मला खूपच आनंद आहे असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता आबा म्हणतात, तू काळजी करू नकोस. यावरती ती सांगायला लागते, मला खरंच खूप काळजी वाटते रजनी म्हणते, कारण या सगळ्यामध्ये ना आपल्या इकडे सोहमचा संसार टिकेल ना, मला खूप चिंता वाटते. यावरती तो सांगायला लागतो, तू काहीही चिंता, आबा सांगायला लागतात, तू काहीही चिंता करू नकोस, तू या सगळ्यामध्ये आता माझ्यावरती सोपव. आबा जरी हे वाक्य बोलले असले तरी आबांच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो की चांदेकरांचे संसार काही टिकत नाहीत. हा विचार आबांच्या डोक्यातून जाता जात नसतो आणि त्यामुळे आबा खूप अस्वस्थ असतात. त्यावरती रजनी म्हणते, खरंच मला खूपच चिंता वाटते आहे की कसं होणार आहे सगळं, काय होणार आहे सगळं. आबा म्हणतात, तू नको काळजी करू, मी आहे ना, सगळं काही ठीक होणार. आबा तिला विश्वास देतात खरे, पण मुळातच विश्वास जर आबांना नाहीये तर हा विश्वास येणारच कुठून असतो आणि त्यामुळे रजनी खूप घाबरलेली असते. इकडे तोपर्यंत कला आणि अद्वैत आपलं ऑफिसचं काम उरकतात आणि त्यांना आता काउन्सिलरकडे जायचं असतं, तिकडे येतात. काउन्सिलरकडे आल्यावरती कला आणि अद्वैत त्यांना सांगतात की आज आपली अपॉइंटमेंट होती. यावरती ते म्हणतात, अच्छा मग माझ्या काही प्रश्नांची उत्तरं द्या, मी तुम्हाला जे काही विचारतोय ते मला सांगा. यावरती तुम्ही दोघंजणं कुठे राहता? आधी ते अद्वैतला विचारतात की तुम्ही कुठे राहता? अद्वैत म्हणतो, मी तर माझ्या घरातच राहतो. यावरती तो कलाकडे येतो, कलाला म्हणतो, मॅडम तुम्ही कुठे राहता, तुम्ही पण तुमच्याच घरात राहता का? कला म्हणते, नाही नाही, मी माझ्या घरामध्ये राहत नाही, मी यांच्या घरात राहते. यावरती आता इकडे सांगायला लागतो तो, काय तुम्ही यांच्या घरात राहता? यावरती ती सांगते, हो मी यांच्या घरात राहते. यावरती मग आता तो विचार करतो, नाही नाही, यांच्यामध्ये दुरावाच नाही आहे, दुरावा नाही तर प्रेम कुठून होणार, नाही नाही मला काही कळत नाही आहे, मला काहीतरी यांचं आता करायलाच पाहिजे. आणि मग तो आता समोर बसतो आणि कसं आहे ना, नव्याचे 9 दिवस हे ना माझ्या आयुष्यातले कधीच संपून गेले होते. माझं लग्न झालं काय, माझी भांडणं झाली काय, माझ्या आयुष्यात हे नव्याचे 9 दिवस आलेच नाहीत. तुमच्या आयुष्यात किती दिवस होते हे नव्याचे 9 दिवस? अद्वैतला काही कळत नाही की कशाबद्दल आता इकडे बोललं जातंय. यावरती तो म्हणतो, नाही नाही, म्हणजे नवीन लग्न झाल्यावरती कशी नव्याची नवलाई असते, नवीन लग्न झाल्यावरती कशा सगळ्या गोष्टी सुंदरपणे होत असतात, नवीन लग्न झाल्यावरती कशा सगळ्या गोष्टी आता छान पद्धतीने होतात, तसं तुमच्या आयुष्यामध्ये किती दिवस टिकलं? यावरती अद्वैत आणि कला आपल्या आयुष्यातले नवीन दिवस जेव्हा लग्न होतं ते आठवतात, तर त्यांच्या आयुष्यात नव्याची नवलाई कधीच नसते. दोघंजणं आठवतात त्यावेळेला दोघांना कटू आठवणी आठवत असतात. ज्या वेळेला कला आता पाऊल टाकणार असते त्यावेळेला म्हणजे गृहप्रवेशाच्या वेळेला पाऊल टाकणार असते त्यावेळेला अद्वैतने तिचा पाय धरून ठेवलेला असतो. पाय धरून ठेवून आता खबरदार खबरदार माझ्या घरामध्ये आलीस तर असं म्हणत तिचा अपमान केलेला असतो. ते कलाला आठवतं. त्यानंतर मग आता दोघांच्यामधली भांडणं, दोघांच्यामधले वाद, दोघांच्यामधले विवाद हे सगळं सगळं आठवून दोघांच्या समोर आपले नव्याचे 9 दिवस येतात. नव्याचे 9 दिवससुद्धा आपण एकत्र नव्हतो किंवा नव्याचे 9 दिवस मोजून 9 दिवससुद्धा आपण काही एकत्रितपणे घालवलेले नाही आहेत हे दोघांना आठवतं. आणि त्यावरती कला म्हणते 9 दिवस अजिबात नाही, पहिल्या दिवसापासून हा माझ्याशी भांडत होता, पहिल्या दिवसापासून हा न माझ्याशी इतका भांडत होता की नवरा बायकोचे 9 दिवस तर सोडा, 9 ताससुद्धा आमच्यासोबत एकत्र नाही गेले. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत म्हणायला लागतो, मी तुझ्याशी भांडत होतो, मी भांडत होतो, मी नव्हतो तू भांडत होतीस. दोघंजणं पुन्हा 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 या सगळ्यामध्ये आता इकडे विषय काढायला लागतात. दोघंजणं पुन्हा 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 भांडायला लागतात. तू भांडत होतास की मी भांडत होतो, तू भांडत होतास की मी भांडत होतो. हे म्हटल्यावरती तो म्हणतो बास करा, तुम्ही अजूनही दोघंजणं इतका काही भांडाभांडी करत बसणार आहात याच्यावरती मला आता काही विश्वास नाही बसत आहे. बास करा तुम्ही सगळं, तुम्ही दोघंजण अजिबात भांडू नका, बास करा, काय चाललंय तुमचं हे असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगतो, पण खरं सांगू का, तुम्ही दोघंजण एकमेकांशी भांडण्यामध्ये खूप ग्रेट आहात. म्हणजे मॅडम तुम्हीसुद्धा कमी पडत नाही आहात आणि सर तुम्हीसुद्धा कमी पडत नाही आहात. तुम्ही दोघंजण एकमेकांशी इतके कचा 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 भांडताय ना की मलाच माझे दिवस आठवले. बरं ते सगळं जाऊ दे, आता जर का तुमच्या नात्याला तुम्हाला एकदा चान्स द्यायचा आहे तर या सगळ्यामध्ये तुम्ही काय करायचं माहिती आहे, तुम्ही नव्या नवरीसारखं वागायचं आहे, तुम्ही नव्या नवरीसारखं लाजायचं आणि तुम्ही आहेत ना नव्याचे 9 दिवस परत आणायचे. ते नव्याचे 9 दिवस परत आणल्याशिवाय आपल्याला कळणारच नाही आहे की या सगळ्यामध्ये आता काय नक्की घडणार आहे ते. असं म्हटल्यावर उभे राहा, दोघांनी उभे राहा, दोघांनी उभे राहा म्हणत आता त्या दोघांना उभं केलं जातं. ज्या वेळेला दोघांना उभं केलं जातं, चला एकमेकांच्या गळ्यात हार घाला असं म्हणत एकमेकांच्या गळ्यात हार घालायला सांगितले जातात. ज्या वेळेला एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घालायला सांगितले जातात, दोघंजणं एकमेकांच्या गळ्यात हार घालतात आणि चला तुमचं शुभविवाह संपन्न झालेला आहे असं म्हणतात आणि झालं, आजपासून तुमची नव्याची नवलाई सुरू झालेली आहे. तुम्ही 9 दिवस तरी का होईना जोडप्यासारखं वागायचं आहे आणि हाच तुमचा टास्क आहे. याच्यानंतर बघितलं जाईल की या सगळ्यामध्ये आता पुढे काय करायचं आहे ते. असं म्हणत तो आता नवीन नवीन टास्क देत असतो समुपदेशक आणि तो सांगत असतो की काहीही झालं तरी तुम्ही नवीन जोडपी कशी वागतात हे ऑब्झर्व करायचं, नवीन जोडपी काय करतात हे ऑब्झर्व करायचं आणि ऑब्झर्व करून आता या सगळ्यामध्ये तुम्ही तसंच वागण्याचा प्रयत्न करायचा. असं म्हटल्यावरती मग या सगळ्यामध्ये दोघंजणं विचार करतात की ठीक आहे, तसं वागूया, पण ह्या दोघांना कुठचं माहीत नव्याची नवलाई काय असते, नव्याची नवलाई कुठली असते. त्यावरती कला म्हणते काय ह्यांचं काही मला खरं नाही वाटत आहे. अद्वैत म्हणतो मला पण नाही खरं वाटत आहे, नक्की आता हे आपल्याला सांगतायत ते बरोबर आहे की चूक आहे. मग दोघं बाहेर येतात. बाहेर येऊन आता नवीन कसं काय आपण हे सगळं करायचं, म्हणजे आता नवीन जोडपं काय करतं आपल्याला तर काहीच माहीत नाही आहे, मग नवीन जोडप्यासारखं वागायचं कसं. त्यावरती आता इकडे कला सांगते कसं आहे ना, सोहमचं नुकतंच लग्न झालेलं आहे, सोहमचं लग्न झालेलं आहे आणि त्यामुळे सोहम आणि अनामिका कसे वागतात तसे आपण वागूया का. कला अद्वैत म्हणतो एकदम ग्रेट न्यूज आहे, आज तर मला कळलं होतं की दोघं कॉफी डेटला चाललेत, मग आपण सुद्धा कॉफी डेटला जाऊया का. कला म्हणते कशाला या सगळ्यामध्ये आता कशाला आपल्यामध्ये त्यांची लुडबुड, असं म्हटल्यावरती तो म्हणतो असं नाही आहे, आपण सुद्धा कॉफी डेटला जाऊया. पण कला काही जायला तयार होत नाही. मग अद्वैत घरी येतो. घरी आल्यावरती तो सोहमला म्हणतो आज खरं तर या सगळ्यामध्ये मी आता छानपैकी कॉफी डेट केली होती, पण कला आलीच नाही. यावरती आता इकडे सांगायला लागतो सोहम असं काय कर माहिती आहे का तू, की आता या सगळ्यामध्ये तू ना इथेच मस्तपैकी कॅन्डल लाईट लाव, लाईटिंग कर आणि कला वहिनी या सगळ्यामध्ये सरप्राईज दे. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो चालेल. यावरती मग आता तो सांगायला लागतो चालेल तर काय, नेमकी रोहिणी हे ऐकते की आता अद्वैत लाईटिंग करणार आहे आणि मग ती आता नयनाला सांगायला येते अद्वैत लाईटिंग करणार आहे तर त्याच्यामध्ये असं शॉर्ट सर्किट कर की अद्वैत या सगळ्यामधून बाहेरच नाही पडला पाहिजे. असं म्हणत ती आता अद्वैतला शॉक लावण्यासाठी किंवा हार्म पोचवण्यासाठी हे सगळं करायला सांगत असते.